साक्षी ऐकस काय?
हा बोल.
लगीन करशी काय?
आदिवासी भाषा शिकवशील का?
शिकवण ना.
तुम्ही तयारच आहे.
चालेल तर काही करू.
वैशाख महिन्यात.
चालेल. तर पहिला दिवस शूट झाला आहे न बाकी आहे न. साक्षीला मी काय विचारला तर हा जो सांगेल आहे राहेल का नाही राहेल माहीत नाही आहे, पण
टेन्शन.
अजून आम्ही एकदा सबूत आहा.
त्याच्या टेन्शन आहे. तर
आम्ही अजून एकदा व्हिडिओ आहात.
साक्षीला पण
साक्षीला
आता तर
आहा ना राहुल चल.
ऐका ना, साक्षी सांग, साक्षीने मला सांगला, मी विचारला त्याला काय माझा रहस्य काय असा, म्हणजे माझी लगीन करस काय असा.
हा.
तर सांग साक्षी काय सांग, आदिवासी शिकवशील का सांग. <laughs> मी आहो कसा, अरे पडला होता मी आहो कसा, मी आदिवासी आहे तर त्याला नाही शिकवेन, मला तर चान्सूच भेटला तर मी शिकवण म्हण. अजून काय विचार आहे सांग. <laughs> कोडल्या कोडल्याक मग करू मी तर आताच सांगत बेस तर कोडल्याक वैशाखला ताव आता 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 तर अजून तर नोव्हेंबर चालू ताव तर हिवा, अरे सॉरी, हिवाचा मराल का काय?
थोडा.
आखा आखा उन्हाला कपल नांगजास लगीन करत आहे का कसा तर काही ठगून
काय पण काय पण काय काय
पहिल्या लग्नाच्या बारे में थोडी जानकारी दे.
पलत आहे तर अ?
पहिल्या लग्नाच्या बारे में.
तर
ना पहिला लगीन करेल तो.
पहिला लगीन करेल ना तो असाच विचार नाही करेल होता काय लगीन आहे असा. आम्ही जातील शूटिंगला न होता नवराची टोपी तर भरली ना, मग विचार केला काय लोकाला एकदा म्हणजे बनवू असा,
खांदार टोपी
छोट्या.
तर बनवला, प्रँक केला. तर लोका सांगत काय नक्कीच छान लगीन केला LUYESHने सांगा. तर मी प पक्कीजण आहे मला सांगला, पक्कीजण सांगत का लगीन करला आणि वाहरला नाही सांगत, एवढा मोठा यूट्यूबर सांगा. मी तर नाही यूट्यूबर एवढा मोठा, अजून तर आपल्या चॅनलवर पाच हजार सबस्क्रायबर आहात रे, पण सांगत तू
घालवला मी काय.
तू लगीन केला ना आम्हाला वाहरला नाही सांगत. मित्रांनो लगीन नाही केलेलं आहे अजून, ते त्याला लोढात सांगाय ना मग मिलू दुसऱ्या दिवस. तर टाटा बाय बाय.
खूपच सुंदर असा साक्षी डोंगरेचा फोटोशूट होताना. तर मॅडम काय,
अरे जा ना, फोटो काढू दे.
तर मॅडम खूप बिझी आहेत, काही मी बोलू नाही शकत. सध्या मार्केट हलवून टाकलेला आहे सगळा. आता एक स्माईल, आता जर स्माईल फोटोमध्ये स्माईल दिली तरी मोबाईल पण खराब होऊ शकतो अशी कंडिशन कंडिशन आहे.
चेंजेस
तर बघा स्माईल एकदम जोरदार जबरदस्त. साक्षी हा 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 तर बघा खूप खतरनाक आणि बाहेरून बोलावलेले असे सुप्रसिद्ध फोटोग्राफर,
न्यूज वाले भाई साहब थोड़ा बोलिए. फोटोग्राफर चायला पण नाही वाटत मला तिकडे.
क्रिएटिव्ह फोटोग्राफर राहुल सालकर, जे पूर्ण मुंबई आणि अमेरिका, आफ्रिका सगळी ठिकाणी प्रसिद्ध असे दुबई.
ए दुबई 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 राहिला
आणि सध्या
ए ब्रो क्लोजअप काढ, ब्रो ब्रो क्लोजअप
दुबई आपल्या हातात.
ही हिरोईन खूप बाहेरून आहे, ही हिरोईन मागवलेली आहे,
काढ. ए जा रे. ए ह्या व्लॉगरला कुठून बोलवलंय?
हिला इथून बोलवलं आहे. ही कुठली आहे रा मला, हा युगांडावरून बोलवलं आहे.
हा
ही पहिली अशी मॅम आहे जी गोरी आहे, आता सगळे तिकडे काळे आहेत.
बारीक तावची जोडी सोडा हेर,
तर
थांब, हा ते
आता सांग मला नाय जम.
समजून घे माझी बात पोरी तुझी कसम, समजून घे माझी बात पोरी तुझी कसम, माझ्यात दम.
जोडी सोडा हेर, आता सांग मला नाय जम.
लेट येईन घरा तू झगडशील
घरात
आहे माझ्यात दम.
काय, खोटी खोटी मला तू रागावशील काय.
लेट येईन घरात गिफ्ट दिन
घरात.
झगडशील काय, खोटी खोटी मला तू रागावशील काय.
मला तू म्हणवशील काय, पहिली माझी लवर तू सांगशील गिफ्ट दिन मला तू म्हणवशील काय, पहिली माझी लवर तू सांगशील काय.
बस बस बस.